नमस्कार मित्रांनो, आता बघा मी आलेलो आहे वानडगाव जालना या ठिकाणी. बघा मित्रांनो, आता मी या ठिकाणी एक साप धरण्यासाठी आलेलो आहे. तर मित्रांनो बघा, हा तर साप एक मोठा नाग आहे मित्रांनो. तर आपण आता हा नाग, या नागाला कोणत्याही प्रकारची इजा न होणार याची काळजी घेत आपण हा नाग पकडू आणि जंगली आदेश सोडण्याचा प्रयत्न करू मित्रांनो. तर बघत राहा माझा संपूर्ण व्हिडिओ.
नाही तिकडून नाही जात, तिकडं जात नाही, त्याच्या हातात ते आता.
आणक बाप्पा, आणक बाप्पा, तुम्ही बाई माणूस इथे काय उभा राहणार तुम्ही.
काय काय नाही, काय नाही करीत त्यो.
धरला नाही, धरलेला तो.
हा, धरेल द्या ना.
धरलेला तो.
ते पत्तर लागाल त्याला, पत्तर लागाल त्याला.
पत्र लागत नाही, मी लागू देत नाही, ताना घेऊ.
नाही.
लागू देत नाही मी काही पत्र लागू देत नाही, काय लागू देत नाही.
हा, पाहू द्या तुम्हाला. गोकुळ हो की जय हो. पण हे काढीत नाही देव, काहीच करीत नाही आता.
घ्या मोठी गोणी घ्या.
गोणी घ्या ना, डब्बा द्या त्याला एखादा.
अरे लवकर घ्या गोणी.
लवकर घ्या गोणी.
त्याला होल आहे का नाही गोणीला?
वल गेल ना, चांगली गोणी घ्या. हम्म. या बाहेर आता का भेटून तुम्हाला. अ गोणी फुटेली ती. गोकुळ भाऊ तिच्या टाकू नका. गोकुळ भाऊ खोललेली ती. दुसरी गोणी घ्या. कॅमेरा.
चांगला बरं थांबलो इतके वेळ देऊ.
कसा थांबला काय माहित, जवळपास बराच वेळ तर थांबला देऊ. बापरे, आता कोणी काढ आला तो आता. काय नाही होत, काय नाही, धाव ना करू. ते काय येत नाही तुमच्याकडे, काय भिऊ नका.
इकडे ना बाप्पा,
भीत नाही ते आणि आम्हाला इतकी नीती तिला पोह राहिले, झोपात बी दिसणार 3-4 रोज.
हे होऊ लागलं, माझ्या घरातच पोटात मुरडायला लागला. गोणी नादर एक पा.
हा, चांगली गोणी.
काका काय हर हर महादेव, हर हर महादेव.
या ठिकाणी भयंकर मोठा साप राम अंकुश ना राम उद्धव नागवे यांच्या घरी दिसला असता रामना आम्हाला लगेच कळवले आणि लगेच आम्ही गोकुळ भाऊला कॉल करून सनी बोलून घेतलं आणि गोकुळ भाऊ तात्काळ काही वेळात येऊन सनी त्यांनी ताबडतोब सापाला पकडण्याचा प्रयत्न करून सनी साप आपल्या हाती घेतला आणि समजा ना आनंदाची बातमी समजा त्याच्यापासून सावधगिरी बाळगायला सांगितली.